S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
मेहंदुरी म्हाळादेवी निळवंडे ह्या निकृष्ट कामाची चौकशी खराब झालेल्या रस्त्याचं काम नव्याने करून खराब झालेल्या रस्त्याचं कामाचं काम नवीन.
मेहंदुरी ते म्हाळादेवी रस्त्याच्या निकृष्ट कामाविरोधात जलसंपदा विभागाच्या कार्यालयात ठिय्या उपोषण केलं गेलंय, तर ग्रामस्थांनी भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. अकोले तालुक्यातील मेहंदुरी ते म्हाळादेवी मार्गे निळवंडे रस्त्याचं काम जलसंपदा धरण विभागाच्या मार्फत खडीकरण करून डांबरीकरण केलं गेलंय. मात्र मेहंदुरी ते म्हाळादेवी रस्त्याचं जलसंपदा विभागामार्फत मे दोन हजार पंचवीसमध्ये केलेलं खडीकरण आणि डांबरीकरणाचं काम अवघ्या एका महिन्यात निकृष्ट दर्जाचं ठरलंय, तर ते उखडल्यामुळं ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. या कामात मोठा भ्रष्टाचार झालाय असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यामुळं आता लोकशाहीच्या मार्गानं थेट आंदोलनाचा मार्ग स्वीकारला गेलाय. या रस्त्याचा उपयोग म्हाळादेवी आणि परिसरातील हजारो ग्रामस्थांना दैनंदिन प्रवासासाठी होतो. मात्र सध्या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडलेत, डांबर खचलंय आणि वाहतुकीला अडथळा निर्माण करणारी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं शाळकरी मुलं, रुग्णवाहिका आणि सामान्य नागरिक यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. म्हाळादेवी गावातील ग्रामस्थांनी या संदर्भात अनेकदा जलसंपदा कार्यालयात लेखी आणि तोंडी तक्रारी केल्या, मात्र आजतागायत कुठलीही ठोस कारवाई झाली नाही. याआधी देखील ग्रामस्थांनी आंदोलन केलं होतं. त्यावेळी दिलेल्या आश्वासनांपैकी अनेक मागण्या आजही प्रलंबित आहेत. सोमवारी चौदा जुलैला म्हाळादेवी गावातील ग्रामस्थांनी संगमनेरच्या घुलेवाडी येथील जलसंपदा विभागाच्या कार्यालयात ठिय्या उपोषण सुरू केलं. जोपर्यंत दोषींवर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत कार्यालयातून आम्ही हलणार नाही, असा ठाम इशारा ग्रामस्थांनी दिला होता.
जलसंपदा विभागामध्ये आम्ही म्हाळादेवीचे शेतकरी तरुण वर्ग या ठिकाणी आंदोलनासाठी आलोय. आंदोलनाचा विषय असा असून की गेले सात ते आठ महिन्यापासून मेहंदुरी ते निळवंडे या रस्त्याचं अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी चालू होतं. ते काम आम्ही वारंवार त्या कामाचा फॉलोअप घेऊन त्या कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी अधिकाऱ्यांनी असो किंवा कॉन्ट्रॅक्टरने असो त्या ठिकाणी लक्ष दिलं नाही व ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं. ते काम जर आज बघितलं आपण पूर्णपणे उखडून गेलंय. या उखडण्याचं कारण असं की जी वापरलेली जी खडी होती ती अतिशय निकृष्ट दर्जा होता तिला. त्या रस्त्याला झालेले चढ उतार जर बघितले आपण तर ते काम जे आहे ते व्यवस्थितरित्या न होता ते पूर्णपणे निकृष्ट झालं. त्यानंतर आम्ही वारंवार अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या, कॉन्ट्रॅक्टरला आम्ही फोन केले, अधिकाऱ्यांशी आम्ही संपर्क केला, पण कुठल्याही प्रकारचं आम्हाला त्या ठिकाणी आमचं समाधान झालं नाही. त्यांनी येऊन ते दहा फेब्रुवारीला त्या ठिकाणी माननीय शेटे साहेब असतील, त्यानंतर चोपडे साहेब असतील, या साहेबांनी येऊन या ठिकाणी कामाचं पाहणी केली. पण पाहणी केल्यानंतर आम्हाला आश्वासन दिलं की यानंतरचं जे काम होईल ते अतिशय चांगल्या प्रकारे होईल, पण कुठल्याही प्रकारचं चांगल्या प्रकारे काम झालं नाही. कार्पेटचं काम झालं अतिशय निकृष्ट दर्जाचं, त्यामध्ये ऑइल मिक्स होतं. त्यानंतर आज या ठिकाणी आलोय की आम्हाला बोलताय की आम्ही क्वालिटी कंट्रोलच्या अधिकाऱ्यांकडून तो रोड चेक करून घेतलाय, कुठे चेक केला हा त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी पुरावा द्यावा. त्यानंतर ज्या ठिकाणी तो रोड चेक केलाय त्या ठिकाणी ज्या ठिकाणी जा, जागेचं इन्स्पेक्शन झालंय ती जागा आम्हाला दाखवून द्यावी. त्यानंतर जे हा जो रोड अतिशय निकृष्ट दर्जाचा झाला, हा रोड होत असताना आमच्या म्हाळादेवीतील गाव ग्रामस्थ असतील, मेंदुरीतील ग्रामस्थ असतील, त्यांनी अतिशय त्रास सहन केलाय. दहावी बारावीच्या परीक्षा चालू होत्या, मुलांना जाण्या येण्यासाठी रोड नव्हता, पायी पायी अक्षरशः मुलं जात होते, या गावामध्ये येण्यासाठी बस सुविधा बंद होत्या. या सगळ्या गोष्टींचा त्रास सहन करून आम्हाला यातून एकच आउटपुट आम्हाला मिळायला पाहिजे होतं की तो रस्ता तरी चांगला व्हावा, पण अशा कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी काम चांगल्या प्रकारचं झालं नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आलोय. जर आम्हाला आमच्या मागण्या, प्रमुख मागण्या ज्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही या ठिकाणी आज धरणे आंदोलन करू.
आम्ही म्हाळादेवी कॅनलग्रस्त बाधित शेतकरी संगमनेर येथे चोपडे साहेब, अभियंता चोपडे साहेब यांच्या ऑफिसमध्ये एक छोटंसं मिनी आंदोलन करण्यासाठी इथे आलेलो आहे. आंदोलन करण्याचं कारण असं आहे, मेहंदुरी म्हाळादेवी निळवंडे कॅनलग्रस्त कॅनलच्या कामाच्या संदर्भामध्ये त्यांचे जे काही अवजड वाहनं जात होते त्या पिरियडमध्ये आमचे टोटल रस्ते खराब झाले होते आणि त्या मोबदल्यामध्ये त्यांनी आम्हाला रस्ता पूर्ण करून द्यायचं आश्वासन दिलं होतं. त्यांनी रस्त्याचं काम चालू केलं, संबंधित ठेकेदार कोण होता त्यांना घेऊन आले आणि काम चालू झालं, पण काम इतकं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. साधारण मे एंडपर्यंत ते काम चाललं होतं आणि जूनच्या पंधरा आठवड्या पंधरा जून पण नंतर ते लवकर रस्ता उखडायला सुरुवात झालेली आहे. तर आम्ही संबंधित सगळे सर्व जे शेतकरी ग्रामस्थ इथे जमलेले, आमच्या सर्वांची ही मागणी आहे, कॅनॉलच्या संदर्भात किंवा रस्त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही अडचणी आहेत, आमच्या कुठल्याही प्रकारचं वाहन, साधी मोटरसायकल कोणाला चालवता येत नाही, फोर व्हीलर कोणाला चालवता येत नाही, त्या गाड्यांचं नुकसान होतंय, माणसं आजारी पडत आहे, तर संबंधित ठेकेदारावर कारवाई होऊन तातडीनं आमचे ते मार्ग, आमचे जे प्रश्न सुटले पाहिजे त्याच्यावर योग्य ती कारवाई होणं गरजेचं आहे. ती चोपडे साहेबांनी, माने साहेब असतील, जे वरिष्ठ अधिकारी कोणी जे असतील त्यांनी त्याची दखल घ्यावी आणि आमचं लवकरात लवकर काम जे आहे ते चांगल्या पद्धतीनं मार्गी लावावं ही आमच्या ग्रामस्थांतर्फे मी विनंती करतो.
धरण आणि कॅनलच्या कामासाठी पी डब्ल्यू डीकडे असलेला मेहंदुरी ते निळवंडे हा रस्ता त्यांच्या जड वाहनांसाठी वापरला. आम्ही त्यांना अनेकदा अटकाव केला, रस्ता रोको केला का आमचा रस्ता खराब होतोय. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुमचा रस्ता बनवून देतो. त्याच्यानंतर त्यांनी निविदा काढली, रस्ता बनवायला सुरुवात केली. आम्ही जवळजवळ पाच ते सहा वेळेस ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांना निवेदन पत्र दिले की हा रस्ता चांगला करा, परंतु कुठल्याही प्रकारे त्या पत्राकडे लक्ष न देता पूर्णपणे दुर्लक्ष करून साडेपाच कोटीचा रस्ता एक ते दीड कोटीमध्ये पूर्ण झाला असेल. आणि एवढा मोठा भ्रष्टाचार करून आमच्या ग्रामस्थांचा जो काही जुना रस्ता होता तो खड्ड्यांचा तो बरा होता, आता असा नवीन रस्ता झालाय. मे महिन्याच्या एंडिंगला आमचा रस्ता ठेकेदारांनी पूर्ण केला आणि जून महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये अख्खा रस्ता फुटून जातो. म्हणजे तुम्ही डांबर वापरलं नाही, तुम्ही खडी व्यवस्थित वापरली नाही, तुम्ही ते रुलिंग व्यवस्थित केलं नाही, जिथं मुरुम टाकणं गरजेचं होतं तो तो तुम्ही टाकला नाही. त्याचबरोबर आम्हाला ह्या कामाबद्दल शंका आली. आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने प्रदीपरावच्या नेतृत्वाखाली अनेकदा त्यांच्याकडे इस्टिमेट मागितलं, त्याचे निविद इस्टिमेटची प्रत आम्हाला द्या, ती प्रत तुम्ही देत नाहीत. याचा अर्थ या रस्त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला असून हा मिळून मिसळून केलेला गुन्हा आहे, याची चौकशी व्हावी अशा प्रकारची आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. ही चौकशी जोपर्यंत होत नाही तर तोपर्यंत आम्ही या जागेवरून उठत नाही. आम्हाला ठोस काहीतरी जोपर्यंत हाताला लागत नाही. आम्ही काय पाप केलं का? खालच्या लोकांना पाणी पाहिजे, कॅनॉल पाणी जाण्यासाठी आम्ही कॅनॉलला जमिनी दिल्या, आमच्या गावच्या जमिनी आम्ही कमी केल्या, आमच्या शेतामध्ये जायला त्या कॅनॉलमुळं रस्ते राहिले नाही. अनेक ठिकाणी आमचे शेतकऱ्यांच्या जमिनी आज पडीत राहिल्यात. अनेक शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या तरुण पोरांनी शेतात जाता येत नाही म्हणून फाशी घेतली काही तरुणांनी, काहींचे ते कॅनॉलमध्ये दोन तीन लोक पडून मृत्यू झाला त्यांचा त्या कॅनॉलचं काम चालू असताना. एवढा मोठा अन्याय म्हाळादेवी गाव सहन करीत असताना जर म्हाळादेवीमध्ये जाण्यासाठी तुम्ही योग्य तो रस्ता देत नसाल तर मग म्हाळादेवी तुम्हाला यापुढे कुठल्याही प्रकारचं सहकार्य करणार नाही. आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाला बसलोय. आमचं आंदोलन तोपर्यंत चालू राहील जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत चालू राहील.
मेहंदुरी म्हाळादेवी निळवंडे असा जवळजवळ साडेपाच कोटीचा रस्ता, त्या रस्त्याचं काम या ठिकाणी चालू आहे. परंतु तो रस्ता अत्यंत निकृष्ट असा झालेला आहे. त्याचं बी बी एम असेल, डब्ल्यू बी एम असेल, कार्पेट असेल, सिलकोट असेल, अत्यंत कमी दर्जाचं डांबर कमी डांबर वापरलंय, सिलकोटलाही जो फवारा असतो तो सुद्धा अत्यंत कमी वापरला, त्यामुळं गेले दोन महिन्यामध्येच तो रस्ता पूर्णपणे डांबरीकरणाचा खड्डे पडून उखडलेला आहे. सदर ठेकेदार हा पारनेरचा आहे, संतोष भापकर म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांनाही वारंवार फोन केला. कार्यकारी अभियंता हापसे साहेब असतील, अधीक्षक अभियंता शेटे साहेब असतील, ह्या कामावरील उपअभियंता चोपडे साहेब असतील, वारंवार तक्रारी करून सुद्धा कामामध्ये कोणतीही दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे नाईलाजानं आज सगळे महादेवच्या ग्रामस्थांना आम्हाला ह्या ठिकाणी ठिय्या आंदोलनासाठी ह्या संगमनेर ठिकाणी यावं लागलं आहे. एकतर कॅनॉलमुळं संपूर्ण शेतकरी आमचा बाधित झालेला आहे. कॅनॉलचे जे रोड आहेत ते सुद्धा शेतकऱ्याला येण्या जाण्यासाठी लायक राहिलेले नाही, क्रॉसिंग ब्रिज नाही, अशा अनेक समस्या आम्ही वारंवार गेले दोन वर्षापासून मांडतोय, परंतु उडवाडीचे उत्तर दिले जात आहेत. हापसे साहेबांनी लेखी उत लेखी आम्हाला दिलं का तुमचे हे असे असे खड्डे असतील, क्रॉसिंग ब्रिज असतील, ते तुम्हाला करून देण्यात येते, परंतु अजून कोणतीही कार्यवाही त्याच्यावर झालेली नाही. प्रामुख्याने हा जो रस्ता आहे मेहंदुरी निळवंडे, साडेपाच कोटीचं जर त्याचं बजेट असेल तर तो रस्ता कसा व्हायला पाहिजे या अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार विचारलं, एस्टिमेट मागितलंय, तीन वेळा आम्ही स्वतः एस्टिमेट मागितलंय, देतो देतोय उडवड, आजही एस्टिमेट आम्ही मागणी करतोय. त्याचबरोबर त्या ठेकेदाराला जे आतापर्यंत बिल अदा केले त्या एम बीची झेरॉक्स प्रत आम्ही आता मागणार आहोत.
ते म्हणतात बिघडलंय.
त्याशिवाय आम्ही ह्या ठिकाणी उठणार नाही. हा रस्ता नव्याने आम्हाला करून मिळावा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी त्रास होणार नाही, कारण तो रोड जलसंपदा विभागाच्या कॅनलच्या कामामुळं पूर्णपणे खराब झालेला होता. आम्ही वारंवार मागणी केली, त्यानंतर त्यांनी तो रस्ता आमचा मंजूर केला. रस्ता कोणाचा असो, पी डब्ल्यू डी असो, कोणाचा असो, परंतु त्यांच्यामुळं तो रोड खराब झाला म्हणून त्यांनी तो मंजूर केला. साडेपाच कोटी रुपये कसे खर्च झाले तो हिशोब आहे खरा अर्थाने आम्हाला या ठिकाणी ग्रामस्थांना या ठिकाणी आज पाहिजे. जर त्या ठेकेदाराने ते काम पुन्हा नव्याने करून दिलं नाही तर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी मी म्हाळादेवी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करतोय. तातडीने त्या ठेकेदाराला इथं बोलून घ्यावं. चोपडे साहेबांना सांगितलंय आम्ही ते त्याशिवाय ह्या ऑफिसून उठणार नाही. त्या ठेकेदाराला हजर करा, तुमचं लेखी आम्हाला या कामासंदर्भामध्ये ज्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या लेखी आम्हाला किती दिवसात पूर्ण करणार ही आम्हाला लेखी मागणी द्या आणि त्यानंतरच आम्ही हे आंदोलन थांबवू, अन्यथा दिवसभर आम्ही याही ठिकाणी आमची झोपण्याची खाण्याची सोय जलसंपदा विभागाने करावी, नाहीतर आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर भविष्यामध्ये उग्र आणि तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल असा इशारा जलसंपदा विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना देतो.
यावेळी जलसंपदा विभागाचे उपविभागीय अभियंता इंजिनियर कुणाल चोपडे यांना लेखी निवेदनही दिलं गेलंय.
आंदोलनावेळी सरपंच किरण उघडे, उपसरपंच शांताराम संगारे, अगस्ती कारखान्याचे संचालक आणि माजी सरपंच प्रदीप हासे, दशरथ हासे, अजित हासे, प्रेमराज हासे, भरत हासे, शरद हासे, सुहास मुंढे, बाळासाहेब गायकवाड, शशिकांत हासे, जितेंद्र मुंढे, कैलास मुंढे, विशाल हासे, मुरलीधर हासे, सुभाष हासे, एकनाथ हासे, अमित हासे, सोमदत्त आरोटे, प्रवीण हासे, अविनाश हासे, रोहित हासे यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. हे आंदोलन शांततेत सुरू असलं तरी ग्रामस्थांची भावना तीव्र आहे. हा विषय अतिशय संवेदनशील आहे आणि तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करणं ही काळाची गरज असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. दरम्यान या ग्रामस्थांचं उपोषण जवळपास चार तास सुरू होतं. अखेर जलसंपदा विभागानं माघार घेत मेहेंदुरी ते म्हाळादेवी रस्त्याचं काम पावसाळा संपल्यानंतर व्यवस्थित करून देऊ असं लेखी पत्र दिलंय आणि हे लेखी पत्र मिळाल्यानंतर आंदोलकांनी आपलं आंदोलन मागे घेतलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.